झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
साडेपाच वर्षांच्या चिमुकलीने रमजान महिन्याचे रोजे केले पूर्ण. रोजेदार अरफा तस्लीम कप्तान हिचे सगळीकडे कौतुक. अलिबाग तालुक्यातील सोगाव गावातील केवळ साडेपाच वर्षाच्या चिमुकलीने कडक उन्हाळ्यात दिवसभर अन्न पाणी त्यागून रमजान महिन्याचे तीस रोजे उपवास पूर्ण केले आहेत. याबद्दल अरफा तस्लीम कप्तान हिचे आजोबा कुतुबुद्दीन कप्तान यांनी व औसाफ कप्तान, अखलाफ कप्तान, लाईक कप्तान व चिमुकलीच्या आजी ताजू ननिशा बेगम मुकादम, हसीना बारमारे, नाज मुनिसा अफजल मुकादम, बानो मुबारक अनवारे, रुखसाना बसीर हामदुले, सकीला अब्दुल रज्जाक लांबाते व कप्तान कुटुंबियांनी तसेच सोगाव पंचक्रोशीतील मुस्लिम समाज आणि पेझारी गावातील मुस्लिम समाज बांधवांसह आणि इतर समाजातील बांधवांनी तिचे कौतुक करत अरफा तस्लीम कप्तान या चिमुकलीचं अभिनंदन केले. झुंजार वार्ता न्यूज रायगड जिल्ह्यासाठी प्रतिनिधी मुजाहिद मोमीन.